समर्थांच्या पादुकांचा दर्शन सोहळा, स्वामींच्या पादुकांच्या दर्शनासाठी हजारोंची गर्दी. रोहित गोविलकर मित्रमंडळाने राबवला स्वामी समर्थांच्या पादुका दर्शन सोहळ्याचा उपक्रम. रोहित गोविलकर मित्रमंडळ मागील चार वर्षापासून महाडमध्ये घडवून आणताय स्वामींच्या पादुकांचं दर्शन. महाडमध्ये गेल्या चार वर्षापासून महाड शहरात रोहित गोविलकर मित्रमंडळाच्या वतीनं स्वामी समर्थांच्या पादुकांचा दर्शनाचा उपक्रम राबवला जातोय. या मंडळाच्या वतीनं महाडवासियांना स्वामींच्या पादुकांचं दर्शन घडून येतं. काल दिनांक चार जानेवारी रोजी महाड शहरात डॉक्टर रानडे हॉस्पिटल शेजारी भव्य दिव्य असा मंडप उभारून स्वामी समर्थांची मूर्ती आणि पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. या स्वामींच्या चर्म पादुकांचं दर्शन घेण्यासाठी महाड शहरासह तालुक्यातून मोठ्या संख्येने स्वामी भक्त उपस्थित होते. मंडळामार्फत स्वामी भक्तांना प्रसाद वाटप देखील करण्यात आला. रोहित मित्र मंडळाच्या वतीनं स्वामींच्या पादुका श्री क्षेत्र अक्कलकोट येथून आणण्यात आल्या. भविष्यात देखील आमच्या हातून अशी सेवा घडत राहावी अशी मंडळाच्या वतीनं अध्यक्ष रोहित गोविलकर यांनी स्वामी चरणी व्यक्त प्रार्थना व्यक्त केली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
गेले आपण चार वर्ष आपण अ, स्वामींच्या चर्मपादुका दर्शनासाठी भाविकांसाठी आणत असतो. हजारो भाविक आपल्या इथे दर्शनासाठी येतात आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन अ, जातात. अश स्वामी दरवर्षी ह्या दरवर्षीप्रमाणे नेहमी आम्हाला सगळ्या मंडळाला आमच्या अशीच ताकद देवो आणि सगळ्या भाविकांना स्वामींचं दर्शनाचा लाभ हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आमच्या मंडळातर्फे आम्ही खूप सामाजिक वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम करत असतो आणि त्याप्रमाणे बघायला गेलं तर आदिवासी वाडीमध्ये अ, पुस्तकं वाटप किंवा फळे वाटप असे अनेक सामाजिक, आरोग्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम मंडळामार्फत होत असतात. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही स्वामींच्या पादुका, चर्मपादुका आणलेल्या आहेत आणि अथांग अ, स्वामी भक्तांचा समुद्र इथे आलेला आहे दर्शनासाठी आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन जात आहे. तरी सर्वांना अ, स्वामीचरणी आशीर्वाद घेण्यासाठी सगळ्यांनी यावं ही सर्वांची प्रार्थना सर्वांकडे.
जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी. स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री जय स्वामी समर्थ महाराष्ट्री जय जय स्वामी समर्थ श्री.